सर्वांना जय जिजाऊ. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सातत्यानं जो काही प्रश्न चर्चेमध्ये येतो आहे तर तो म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्यांचा. यावर्षी अतिवृष्टीमुळे की जास्तीच्या पावसामुळे शेती पूर्णपणे धुवून निघाली, अनेक ठिकाणी शेती खरडून गेली, अनेक ठिकाणी शेतीचे नकाशे बदलले. आणि मग अशातच मागच्या वर्षी ज्या काही निवडणुका झाल्या राज्यामध्ये, तर त्या राज्यातील निवडणुकामध्ये महायुती सरकारने संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती. मात्र दोन हजार पंचवीस साल उजाडलं, आता ते जवळपास संपत आलेलं आहे. मात्र मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं तर त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तीन ते सव्वीस मार्चच्या दरम्यान कर्जमाफी आणि सन्मान निधी वाढ याबाबत घोषणा होणं अपेक्षित होतं. मात्र फक्त त्यावर चर्चा झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्यात महिलांसाठी आधीचा लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी वाढीला जे काही प्राधान्य देण्याचं सांगितलं होतं, मात्र यावरही कुठला ठोस निर्णय किंवा जाहीरनामा झालेला नाही. कर्जमाफीवरही कुठला ठोस निर्णय झालेला नाही. जुलै दोन हजार चोवीस मध्ये तेलंगणा सरकारने दोन लाखापर्यंतची कर्जमाफी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रातही तशी स्वप्न पडू लागली, कारण निवडणुका डोळ्यासमोर होत्या. तीन लाखापर्यंतची कर्जमाफी केली जाईल अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू होती. शेतकरी संघटनांनी सुद्धा याबाबत मागणी केली होती, पण सरकारने सहानुभूतीपूर्वक असल्याचं म्हटलं आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतही याबाबत कुठलंच अपडेट आलेलं नव्हतं. आणि अशा स्थितीत यावर्षी पावसानं शेतीची परिस्थिती काही फारशी चांगली नाही. शेतकऱ्यांनी इकडून तिकडून वेगळं कुठलं तरी खाजगी सावकारी कर्ज काढून आपल्याकडील पीक कर्जाचा भरणा केला, पीक कर्ज नियमित केलं किंवा काहींनी खाजगी कर्ज घेतलं. बरेच जण या कर्जाच्या पाशामध्ये इतके अडकलेले आहेत की महाराष्ट्रातील जेवढ्या काही लाडक्या बहिणी महिला असतील तर त्यापैकी जवळपास नव्वद टक्क्याच्या आसपास या महिला कुठल्या ना कुठल्या कर्जाच्या ओझ्याखाली गुदमरत आहेत. कारण त्यांच्याकडे एन बी एफ सी ज्या काही कंपन्या आहेत तर त्या एन बी एफ सी कंपन्यांचा विळखा पुरता मायक्रो फायनान्सच्या नावाने किंवा जे बचत गटाच्या नावाने त्यांना कर्ज दिलं जातं, तर असं एकही गाव महाराष्ट्रातलं शिल्लक नाही की कुठल्याच महिलेकडे लाख दोन लाख रुपये कर्ज नाही. आणि ती जर मजुरी करतो म्हटली तर तिला दोनशे तीनशे रुपयाच्या वर मजुरी मिळत नाही, रोजगार हमीची कामं बंद आहेत. आणि अशा स्थितीमध्ये मार्च दोन हजार पंचवीस मध्ये परतफेडीचे जे काही आकडे आहेत तर ते आकडे दाखवताना महाराष्ट्र बँकेमध्ये जवळपास चौऱ्याऐंशी टक्के कर्ज हे लटकलेलं असल्याचं नमूद झालेलं आहे. निवडणुकीनंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, मात्र ती कर्जमाफी सुद्धा मिळालेली नाही. आणि कर्जमाफीचे जे काही निकष आहेत किंवा जे काही पात्रता यापूर्वी जाहीर झाली होती महात्मा फुले योजनेनुसार, तर त्याच्यामध्ये दोन हजार अठरा एकोणीस मध्ये आणि एकोणीस वीस मधील अल्पमुदत जे काही पीक कर्ज होतं तर ते पन्नास हजार रुपयापर्यंत छोटे शेतकरी प्राधान्यक्रमानं त्याच्यामध्ये कक्षेत त्या येणार होते. मोठे शेतकरी, सरकारी अधिकारी ज्यांचं पंचवीस हजार प्लस वेतन आहे, माजी मंत्री, खासदार हे त्याच्यामध्ये अपात्र ठरणार होते, ते योग्यही आहे. मात्र ही जी काही कर्जाची जी काही रक्कम आहे तर वेगवेगळ्या माध्यमातून शेतकरी, सर्वसामान्य माणूस याच्यावर सातत्यानं वाढते आहे आणि शेतकऱ्यांकडून ज्या काही योजना, उपाययोजना जाहीर केल्या जातात किंवा जे काही पॅकेज जाहीर केले जातात, सरकारने नुकतंच बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, त्याच्यातही सुरुवातीला दोनशे त्रेपन्न तालुके समाविष्ट केले होते, त्याच्यानंतर ते बरेच तालुके पुन्हा नव्याने समाविष्ट केले, त्याच्यानंतर आता श्रेय घेण्याची जवळपास स्पर्धा सुरू झालेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना कुठेतरी या कर्जातून मुक्त करण्यासाठी एकदाच एकदाच सरकारनं कर्जातून मोकळं केलं पाहिजे. शेतकऱ्यांचा जो काही श्वास गुदमरतो आहे तर या गुदमरणाऱ्या श्वासाच्या त्याला बाहेर काढलं पाहिजे. शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या शेतमालाला यावर्षी सोयाबीन आता घरामध्ये येत आहे, त्याच्या उत्पादनात घट झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये त्याला बाजार भाव नाही, साडेतीन हजार बत्तीसशे रुपये सोयाबीन विकली जात आहे. आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा आपलं कुठलं तरी पदरमोड करण्याशिवाय किंवा आत्मघात करण्याशिवाय पर्याय नाही, असं चित्र संपूर्ण महाराष्ट्रभर निर्माण झालेलं आहे. तेव्हा तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.